या ममता बॅनर्जी सरकारचं करायचं काय? हिंदू विरोधी सरकार, हिंदू विरोधी सरकार. बोलो जय श्रीराम, बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हॅलो.
बजरंग दल सकल समाजाने प्रथमक निषेध आंदोलन केलं आहे. मुर्शिदाबादमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले. आज आपण पाच दिवस येथे बलात्कार झाले. दलित समाजातले लोक हुडकून हुडकून त्यांना मारण्याला जाण्यात आलेले आहे आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या नियंत्रित करू शकला नाही. तिथे मुर्शिदाबादमध्ये पश्चिम बंगालमध्ये हिंदू सुरक्षित, पोलीस सक्रिय नाही आणि त्यामुळं संविधान बाजूला राह ठेवून दिलं, त्यांनी लोकशाही बाजूला ठेवून दिली, झुंडशाही आणि आता सुरू आहे. आणि म्हणून तिथल्या हिंदूंना जर वाचवायचं असेल, संविधान वाचवायचं असेल तर तिथे राष्ट्रपती शासन लागलं पाहिजे. त्यासोबतच तिथे जे घुसखोर आलेले आहेत त्यांना खदेडलं पाहिजे आणि हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. ही विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाची मागणी आहे. त्याचं निवेदन आम्ही राष्ट्रपती महोदयांना पाहतोय. जिल्हा.